शुद्ध इंधन, उत्कृष्ट सेवा आणि दिमाखदार उद्घाटन. नायरा पेट्रोल पंप ग्राहकांच्या सेवेत. अत्यंत बहुप्रतीक्षित असा नायरा पेट्रोल पंप आज कोल्हापूर घोटी रोडवरील हॉटेल मल्हार प्लाझा शेजारी दिमाखदार वातावरणात ग्राहकांच्या सेवेत खुला करण्यात आला. यावेळी महाराष्ट्राची प्रसिद्ध लावणी कलाकार सायली पाटील यांच्या शुभ हस्ते पहिल्या दहा वाहनांना इंधन भरून उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्यास डॉक्टर रामहरी भाऊसाहेब चौधरी यांच्या आमंत्रणावरून अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये सुनीताताई भांगरे, व्हाईस चेअरमॅन, अगस्ती सहकारी साखर कारखाना, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे पाटील, वैभवभाऊ पिचड यांचे विश्वासू सहकारी राहुल देशमुख, योगेश नाईकवाडी, विकास कोटकर, सहकार तज्ज्ञ बी जे देशमुख, सीताराम बाबा भांगरे व अकोले सोसायटीचे संचालक यांचे बहुमूल्य सहकार्य लाभले. पंपाच्या माध्यमातून ग्राहकांसाठी खालील सुविधा उपलब्ध आहेत. उच्च दर्जाचे शुद्ध पेट्रोल व डिझेल, स्वच्छ टॉयलेट्स, आर ओ पिण्याचे पाणी, air station, A I R, सुरक्षित आणि स्वच्छ परिसर. डॉक्टर रामहरी चौधरी म्हणाले की, नायरा पंपमधून आम्ही केवळ इंधन नव्हे तर विश्वास, गुणवत्ता आणि सुविधा देण्याचा प्रयत्न करतो. शुद्धतेचा नवसंकेत, नायरा पेट्रोल पंप ग्राहकांच्या सेवेत. सुविधांचा संगम, इंधनात विश्वास. डॉक्टर रामहरी चौधरींचा नायरा पंप आता सुरू.
नाश्ता केला नाही का? इकडंच पोहोचला वाटतं, इकडे नाही पोहोचला का? रामकृष्ण हरी. आता कसं वाटलं बरं? दादा, तुम्हाला अशा शुभेच्छा देते. पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करते की असेच तुम्ही उद्योग पुढे चालवावे, आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. तुमचे ते हॉटेल, हे आत्ताचं पेट्रोल पंप बघून बरं वाटलं की आपला मराठी माणूस कुठंतरी उद्योगधंद्यात गुंततोय, कारण आपल्या मराठी माणसाला फक्त शेती हाच जोड, हाच उद्योगधंदा फक्त आजपर्यंत चालू झालेला आहे. पण असेच आपल्या मराठी माणूस पुढे गेला पाहिजे हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. मला इथं बोलल्याबद्दल आता मी तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you so much. असंच प्रेम द्या. नाद करते काय, यायलाच लागतंय. नायरा पेट्रोल पंप भरायलाच लागतंय. चांगल्या बोले.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.